हाय सगळ्यांना. आज गेला आहे साहिल कॉलेजमध्ये आणि आज पहिला दिवस आहे साहिलच्या कॉलेजचा. आणि आता माझे कामं पण व्हायचे आहे. कामं म्हणजे अर्धे झाले म्हणा. आता झाडू पोचा व्हायचं आहे, कपडे व्हायचे आहे. हे बघा, भांडे वगैरे झाले आहेत. सर्व किचन वट्टा साफ झालेला आहे. आणि <clears throat> आपला ॲक्वागार्ड पण भरत आहे. आता मी लावून घेते झाडू. आता झाडू लावते. हे बघा, सोफा पण साफ झालेला आहे, झटक झटक केलेला आहे. आता लावून घेते झाडू. झाडू पोचा करते. चला मग नंतर भेटत पा. आता कामं करून घेते मी पूर्ण. बघा, आता माझे कामं पण झाले आणि जेवण पण झालं. आता जायचं आहे दुकानात. आत्ता आला साहिल. हा बघा, साहिल आलेला आहे. आता जाते साहिलसोबत दुकानात. पहिलेच वेळ झाला आहे. चल चल साहिल. साहिलचं जेवण व्हायचं आहे. माझे कामं पण झाले आणि जेवण पण झाले, सर्व झालं. आरची यायची आणखी. चला आता जात आम्ही दुकानात. बघा, आता दुकानात पण आली आणि साहिलचं जेवण पण चालू आहे. साहिल मोबाईल बघत आहे. मोबाईल बघता बघता जेवण चालू आहे. साहिलचं जेवण पण झालेलं आहे. टिफिन पण संपला त्याचं. घरी काही जेवण केलं नाही त्यानं. क्या रे साहिल, घरी जेवण नाही केला तो? आणि साहिल म्हणे दुकानातच पकड टिफिन. टिफिन पकडला त्याचा आणि त्याचं जेवण पण झालं. चला, मी आता आली दुकानातून. आणि मी दुकानातून आले तर मला आरची म्हणे लाडू आण म्हणे मुरमुऱ्याचे. हे बघा, हे लाडू घेऊन आले मी मुरमुऱ्याचे. आणि हा एक पॅकेट आण म्हणे टाकाटाकचा. हा पॅकेट घेऊन आले कुरकुऱ्याचा. आता लाडू बघते आता कसे आहेत तर टेस्ट करून बघते. चांगले मस्त कुरकुरीत. हा बघा, आरती पण आहे बसले ते. आरती पण लाडू खात आहे. मस्त कुरकुरीत लाडू आहे. आता किती वाजले? पावणे आठ वाजले आता. साहिल यायचं आहे दुकानातून. आता साहिलच्या इथून झाले स्वयंपाक करून घेते तोपर्यंत.
का म्हणते तू? काय नाही, <laughs> आर्ची काहीच नाही म्हणत. चला मी आता करून घेते स्वयंपाक आणि तोपर्यंत येते साहिल. चला बघा, मी आता स्वयंपाकला पण सुरुवात केली आहे आणि हे पाटोळीची भाजी ही वडी करून घेतली आहे. आता याला कट करून घेते. चला आता याला हे बघा, मी अशी कट करून घेते. आता याच्या करते वड्या. हे बघा, अशा वड्या केल्या आहेत. आता याला कट करून घेते मी. आता याला पूर्ण कट करून पण पूर्ण कट करून घेतले आहे. हे बघा, वड्या पण कट करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या इथे ग्रेव्ही, आता इथे रसा केला आहे, इथे भात शिजत आहे आणि ह्या रस्याला उकळी आली आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी वड्या सोडणार आहे. आता ह्या वड्या मी सोडून घेते पूर्ण. तर मी वड्या पण टाकल्या आहेत याच्यामध्ये रसामध्ये आणि ह्या दोन चार वड्या ठेवल्या आहेत खायसाठी, कारण की आरचीला पाहिजे वड्या तशा. आणि याला थोडंसं शिजू देऊ. हे थोडंसं आता रसा शिजल्यानंतर आता रस भाजी थोडंसं आता दोन मिनटं शिजू देते आणि या आरचीला हे वड्या देते खायला. काय म्हणते आरची? घे का आरची, घे ना आरची, तुला आवडते ना वडी? बघा आता आरचीला वड्या देत आहे. घे का आरची वडी, आरचीला खूप आवडते वड्या, मी आरचीसाठीच आणली. घे ना, टेस्ट कर. का बरं अशी लाजते ग तू? आरची खूप लाजते पण. घे ना, घे ना. छान झाली आहे मस्त वडी. आता वाजले आहे पावणे नऊ आणि माझ्या व्हायच्या पोळ्या. आता मी पोळ्या घे करून घेते, मग तोपर्यंत येते साहिल. <laughs> चला मी पोळ्या करून घेते आता. माझ्या पोळ्या पण झाल्या आणि साहिल पण आलाय. बघा आला साहिल. आता जेवण नाही करायचं? चला आता मी आता जेवण करून घेते.
बघा, उद्या कॉलेजमध्ये जायचं आहे?
हं?
उद्या कॉलेजमध्ये जायचं आहे? ओके. सकाळी सकाळचं सकाळचं आहे का?
हो.
ओके. चला, आता मी जेवण करून घेते. आरची, घे ना ग. आता कशाला पाच मिनटं? आता मी जेवण करून घेते.